महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले जीवनदायी योजनेच्या जो पूर्ण डोलारा सांभाळणारे हे जे अ, आरोग्यसेवक आपल्याला दिसत आहेत, यांच्या किमान वेतनाचे आणि वेतनाचे मोठे प्रश्न तयार झालेले आहेत. त्यामुळे इथं परभणीमध्ये आज दिनांक अठरा फेब्रुवारीपासून यांनी संप पुकारलाय. आणि आपलं काय नाव भाऊ?
स्वप्नील किशनराव पंडित, मी आरोग्य मित्र परभणी. आमच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला किमा कायद्यानुसार किमान वेतन मिळालं पाहिजे आणि अ, आरोग्य मित्रांना अ, वार्षिक दहा टक्के अ, वाढ झाली पाहिजे, पेट्रोल पेट्रोल अलाउन्स मिळालं पाहिजे व आमच्या ज्या काही ई एस आय सी त्रुटी आहेत ते लवकरात लवकर दुरुस्ती करून आम्हाला E S I C card मिळालं पाहिजे. आणि अ, ज्या काय आमच्या अ, अजून दो- दोन मागण्या आहेत की दोन हजार बारापासून एकवीसपर्यंत अनुभव सर्टिफिकेट आम्हाला मिळालं पाहिजे आणि अ, इतर जिल्ह्यामध्ये बदली ही आमची झाली नाही पाहिजे, या कारण की आम्हाला मूळ वेतन आता अकरा हजार चारशे पासष्ट रुपये येतो. यामध्ये घर खर्च कसा भागवायचा हा आमच्याकडं म, प्रश्न आहे. आणि त्याच अ, कालांतरानंतर आम्हाला की लिव्ह मिळत नाहीत, एस एल असेल, किरकोळ रजा असतील, पी एल असेल, त्या लिव्ह मिळत नाहीत, कॅज्युअल लिव्ह असेल, या देण्यात याव्या आणि अ, म, आम्हाला जे काही अनुभव प्रमाणपत्र आहे ते लवकरात लवकर देण्यात यावं, एवढ्या मागण्या आहेत.
तर बरं, शासनाच्या वतीनं ही जी योजना चालते तर या योजनेमध्ये किमान शिक्षणाची अट काय आहे?
ग्रॅज्युएशन लागतं योजनेसाठी. योजनेत जर जॉबला लागायचं म्हणलं तर किमान ग्रॅज्युएशन आणि एक कम्प्युटरचा कोर्स लागतो, M S C I T वगैरे.
बरं बरं तर तर आता हे जे आपण समजा सगळे ग्रॅज्युएट आहात आणि प्लस तुम्ही कम्प्युटरचा कोर्स पण केलेला आहे, त्यानंतरच आपण तिथं जॉईन झालेला आहे. तर अकरा हजार रुपये ही जी आपल्याला आता पेमेंट पडते, तर किमान वेतनाच्या अनुषंगाने आपली किती अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा आहे की किमान वेतन आयोगाच्या वतीने सव्वीस हजार पेमेंट व्हायला पाहिजे.
बरं, काय वाटतं आपल्याला?
तर सव्वीस हजार रुपयापर्यंत पे पगार झालीच पाहिजे.
आपल्याला सर्व्हिस म्हणजे आपण जे वेळ देता, आपण किती वेळ काम करता तिथं?
आठ तास, दहा ते सहा.
आता परभणीमध्ये जिल्ह्यामध्ये महात्मा फुलेचे किती हॉस्पिटल्स आहेत?
सर, प्रायव्हेट हॉस्पिटल, प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट दोन्ही मिळून चोवीस आहेत.
बरं.
हं. त्याच्यामध्ये प्रायव्हेट हॉस्पिटल स्पर्श हॉस्पिटल आहे, स्वाती हॉस्पिटल आहे, आर पी हॉस्पिटल आहे, अंक्यूर कॅन्सर सेंटर आहे, आशीर्वाद हॉस्पिटल आहे, एम्स हॉस्पिटल आहे, त्याच्यानंतर कौशल्य हॉस्पिटल आहे.
हम्म. बरं.
एवढे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत इम्पॅनल.
तर या हॉस्पिटलमध्ये महात्मा फुलेच्या लाभासाठी येणारे जे रुग्ण असतात यांना सगळं सर्वात प्रथम आपल्याशीच भेटावं लागतं.
हां हां आम्हाला भेटावं लागते. आम्ही त्यांची काउन्सिलिंग करतो, त्यांची ऑनलाईन एन एनरोलमेंट करतो, त्याच्यानंतर त्यांचं हॉस्पिटलद्वारे पुढची प्रोसेस होते.
बरं.
तर हे सर्वजण जे आपल्याला दिसत आहेत, तर हे महात्मा फुले योजनेचा जो बेस पॉईंट आहे किंवा महात्मा फुले योजनेच्या अंतर्गतमध्ये जे रुग्ण असतात, ज्या रुग्णांना पुढील उपचारासाठी दाखल करून घेतलं घेण्यात येतं, त्यांचं अप्रोल करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम करतात. तर यांचेच हे प्रॉब्लेम तयार झालेले आहेत. ताई, मला सांगा, आपण कधीपासून काम करतात?
सर, मी दोन हजार बारापासून करते याच्यामध्ये.
बरं.
हां.
तर आता ही जी परिस्थिती निर्माण झालेली, आता महागाईचा धडा, त्याचसोबत बाकीचे जे अकरा हजारामध्ये धकतं का?
नाही सर, बिलकुल नाही सर. महागाई एवढी वाढली, दहा हजार आणि बारा हजारामध्ये काय होणार आहे? आ महागाई एवढी वाढली असल्यामुळे आपल्या आम्हाला परेशानी होती सर. एक तर आम्ही अपडाऊन करतो सर, एक तर आम्हाला तालुक्या लेवलला असल्यामुळे आम्हाला डिस्ट्रिक्ट लेवलला यावं लागतं आणि तिथून आमची एक तर डिस्ट्रिक्टवाले पण आमचे हरासमेंट करतात आणि एक तर आम्हाला जाण्या येण्यामध्ये पण आमचे प्रॉब्लेम होतात आणि बऱ्याच अडचणी आहेत सर. त्या नऊ ते दहा हजारामध्ये आमचं भागत नाही सर. तर आम्हाला नियमाने कमीत कमी आम्हाला पंचवीस हजार आमची सॅलरी आम्हाला द्यायला पाहिजे त्यांनी.
आपण कधीपासून काम करता?
मी एकवीस डिसे दोन डिसेंबर दोन हजार बारापासून योजनेमध्ये काम करते. एकवीस नोव्हेंबरला योजना लॉन्च झाली आणि दोन डिसेंबरला माझी जॉईनिंग झाली, दोन डिसेंबर दोन हजार बारा.
मग इतक्या वर्षाची सर्व्हिसचा अनुभव आहे आपल्याला, काय वाटतं आता?
हो, अनुभव आहे मला, पण त्यानुसार कामानुसार त्या अनुभवानुसार मला पेमेंट पण मिळावी अशी अपेक्षा आहे. आता किमान वेतन आयोग तरी लागू व्हावा.
तर हे सर्वजण जे आहेत हे महात्मा फुले योजनेचं काम करतात आणि यांनी आजपासून इथं संप पुकारलेला आहे. तर शासनाने या बाबतीमध्ये यांच्या मागण्यांच्याकडं काळजीपूर्वक लक्ष देऊन काम म्हणजे यांच्या मागण्या पूर्तता करावी अशी यांची अपेक्षा आहे. श्रमिक विश्वासाठी सचिन देशपांडे, परभणी.